नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपण जे पैसे कमवतो ते आपण सगळे संपवतो किंवा संपतात किंवा आपल्याला कमी पडल्यावर आपण कर्ज काढतो आणि किंवा आपण उत्पन्नातनं खर्च करतो आणि कर्ज काढलेलं आपल्याला व्याजासहित द्यावं लागतं, हे सगळ्यांना माहिती आहे. परंतु मित्रांनो, आपल्याला जर पैशाचा करार मिळाला तर आयुष्यभर इन्कम मिळणारा आणि ते घेण्यासाठी अर्जंट फोन करा. माझा मोबाईल नंबर 9890468671. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे 9890768562, पवार बाळासाहेब. मित्रांनो, LIC of India हे भारत सरकारची संस्था आहे. इथं आयुष्यभर पैसे मिळायचा प्लॅन आहे. आता बघा, लक्षात घ्या, आपण शाळा कॉलेजमध्ये शिक्षण घेतो. शिक्षण आपल्याला आपण 25 ते 30पर्यंत घेतो जनरली. मोठ्या हायर जे सर्व्हिसेस असतात, जे क्लास 1 अधिकारी वगैरे, त्यांचं फार 25च्या पुढे पण शिक्षण घेतलं जातं, 30पर्यंत. MPSC, IAS, PSI हे बनण्यासाठी जे असतात स्पर्धा परीक्षा, 30पर्यंत शिक्षण घेतलं जातं वयाच्या. आणि 30 वर्ष शिक्षण घेऊन आपल्याला काम 30च वर्षे मिळतं. समजा लागली नोकरी बाय चान्स, आता तर नोकरीच नाही आणि नोकरी मिळाली तर पेन्शन नाही. लक्षात घ्या मित्रांनो, जेवढं आपण मेहनत केली तेवढंच आपल्याला कामाचं कॉन्ट्रॅक्ट मिळतं, पगाराचं नाही. लक्षात घ्या, इथं चूक होती. आपल्याला सॅलरी, मेहनत करायचं ॲग्रीमेंट मिळते किंवा नोकरी मिळते, म्हणजे एंट्री मिळते. तिथं पण स्किल असेल तर, आपण नीट काम केलं तरच पगार वाढेल किंवा नोकरी टिकेल, हा भाग नंतरचा आहे. परंतु नोकरी मिळते गृहीत धरा. आता तर पेन्शन नाही मित्रांनो. 15 वर्ष भरून आयुष्यभर जर पैसे मिळाले तर, आणि हा प्लॅन घेण्यासाठी लगेच फोन करा, कारण 15 वर्षे भरल्यानंतर आपण पैसे आपल्याला आयुष्यभर मिळतात. बघा, 30 वर्षे आपण शिक्षण घेऊन 30च वर्षाचं कामाचं कॉन्ट्रॅक्ट मिळतं. पुन्हा आपल्याला कामावर ठेवलं जात नाही, आपण रिटायर होतो. व्यवसाय असेल तरीसुद्धा आपण चांगल्या पद्धतीने करू शकत नाही. इंद्रियाची ताकद कमी झाल्यावर आपल्याला दिसत नाही, हातपाय काम नीट करत नाहीत, आपलं शरीर ताकद नसल्यामुळे आपल्याला काम होत नाही, काम न झाल्यामुळं पैसे मिळत नाही आणि महागाई वाढते, गरजा वाढतात, जिम्मेदाऱ्या वाढतात, आपल्या इच्छा आपल्या वाढतात, आपल्या आकांक्षा असतात, आपल्याला काय खरेदी करायचे, माणसाचं मन विचार करतं. मित्रांनो, हे सगळा गुंतागुंत आहे आयुष्यामध्ये आणि हा जर वेळी सोडवला नाही तर तो कधीही सुटत नाही. म्हणून तर लोक कर्जबाजारी होतात, सुसाईड करतात. हे सगळी आपल्या कर्माची पावती आहे, आपल्या कर्माचं फळ आहे. ही वेळ काय येते थोडा अभ्यास करा. आणि आपल्याला ज्यावेळेस कोणी तर चांगलं सांगत असतं त्यावेळेस आपण ऐकत नाही किंवा त्याला महत्त्व देत नाही. मित्रांनो, सगळं काही हातात असतं, परंतु आपण जर वेळेला महत्त्व नाही दिलं तर आपल्याला हातातनं निघून जातं आणि दुसऱ्याच्या हातात जातं. जसं चांगलं शिक्षण नाही घेतलं तर नोकरी चांगली लागत नाही आणि पगार कमी पगारामध्ये आपल्याला काम करावं लागतं आणि कोणाची तर गुलामगिरी कमी पैशामध्ये आपल्याला ते स्वीकारावं लागते किंवा करावं लागते. माहिती होऊन पुन्हा काही उपयोग होत नाही. करेक्शन किंवा जसं कपडे आपण घेतो दुकानातनं, कपडे बदलायची वेळ वेगळी असते. जसं आपल्याला काही पसंत पडले नाहीत किंवा आपल्या साईजला येत नसेल तर आपल्याला रिटर्न करायची किंवा चेंज करायची एक टायमिंग असतो.
विक्रीचा दिवसभर असतो, परंतु बघा लक्षात घ्या, अभि छोटं उदाहरण आहे, हे मार्केटमधलं आहे. आपण जर कपडे खरेदी केले तर ते चेंज बदलून घ्यायचा टायमिंग असतो आपल्याला आणि खरेदी ओपन असते दिवसभर. लक्षात घ्या, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला प्रॉब्लेम येतो त्यावेळेस आपल्याला चान्सेस निघून जातात, आपल्या हातात काही राहत नाही, दुसऱ्याच्या हाताकडे बावते. आपण पैसे देऊन कपडे नेलेले असतात, परंतु आपल्याला त्यांच्या म्हणण्यानुसार चालावं लागतं, त्यांच्या टायमिंगमध्ये जावं लागतं आणि काही कालावधीनंतर तर ते कपडे बदलूनच मिळत नाहीत. त्याच्यात आता कुठली वस्तू आपण घेतो, गॅरंटी वॉरंटी थोडे दिवस असते ना. परंतु मित्रांनो, LIC of India आयुष्यभर पैसे द्यायची गॅरंटी देतं. लक्षात घ्या, आपण समजून घेत नाही, हे भारत सरकारची संस्था आहे, असं कुठेही होऊ शकत नाही. निसर्गाच्या विरोधात काम आहे मित्रांनो, म्हणून तर हा प्लॅन बनवणार, कारण परवडणार नाही LIC of इंडियाला, म्हणून LIC plan बंद करते. आज मला सांगा, 8% इंटरेस्ट बचत खात्याला कुठं आहे? आपण 8% देतो, परत बोनस देतो, परत इन्शुरन्स कव्हर आणि लाईफ टाईम आणि गॅरंटेड. हा प्लॅन घेण्यासाठी लगेच फोन करा, हा प्लॅन बंद होणार आहे. मित्रांनो, सगळं काही आपल्या हातात असतं. बघा, आता उद्या काय घडणार आहे हा विषय वेगळा आहे, ते कुणाच्याच हातात नाही, परंतु चांगलं काम करणं, स्वतःसाठी प्लॅनिंग करणं हे आपल्या हातात आहे ना. जेवण करणं आपल्या हातात आहे, पचन होतं होणार आहे का नाही होणार आहे नंतरचा विषय. जसं विद्यार्थ्यांनी अभ्यास करणं आपल्या हातात आहे, विद्यार्थ्यांनी नाही अभ्यास केला तर मार्क नक्कीच मिळणार नाहीत, नापास होणार. तसंच आयुष्यामध्ये आयुष्यभर पैसे काम करून पैसे कमवून लोक रिटायरमेंटला पैसे नसतात, फेल होतात. हे आपण सगळीकडे उदाहरण बघा, आश्रमाची संख्या वाढते. तर मित्रांनो, मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगतोय, 15 वर्षे भरा, आयुष्यभर पैसे घ्या, असं कॉन्ट्रॅक्ट बंद होतं आहे आणि एक वर्षानंतर पैसे वापरतात, लिक्विडिटी आहे, काहीच प्रॉब्लेम नाही, पैसे इन्कम पण होतं आणि आपल्याला यूज पण करता येतात, पैसे वापरता येतात आणि ग्रोथ पण होते आणि सेक्युरिटी आहे आणि गॅरंटेड आहे. असं कुठंच होत नाही. आपल्याला नोकरी लागल्यावर आपल्याला नोकरीचं कॉन्ट्रॅक्ट कामाचं मिळतं, मला सांगा पगाराचं नाही. लक्षात घ्या, उद्या जर डिसेबिलिटी झाली, डेथ झाली, काही मोठा आजार झाला, हे कुणाच्या हातात नाही. देव न करू अशा घटना घडू नये, ही कुणाच्या हातात नाहीत आणि ह्याला थांबवता पण येत नाही मित्रांनो. आणि म्हातारपण, प्रत्येक माणूस म्हातारा होणार ही खोटी गोष्ट नाही. आणि तुम्ही जर आज नाही विचार केला तर पुन्हा म्हातारपणी काही उपयोग होणार नाही, स्वतःनं स्वतःला फसवल्यासारखं होईल. लगेच फोन करा, आयुष्यभर पैसे मिळायचा प्लॅन घ्या. आयुष्यभर कामाचं कॉन्ट्रॅक्ट नाही, आयुष्यभर पैशाचं कॉन्ट्रॅक्ट मिळते. खरी प्रगती हेच आहे, पैसे वापरता पण येतात आणि ग्रो पण होतात, वाढतात पण. शेतकरी पेरणी करतो, बियाणं ते बीज पेरलं त्याचं झाड होतं ना, ते बियाणं वाढतं का डबल होतं कधी? किंवा एखादा व्यापारी असतो, कपड्याचा व्यापारी आहे, किराणा दुकानदार आहे, माल संपतो ना विक्री करून. किंवा कुठलंही दुकान आहे, चप्पलचं दुकान आहे, कुठलं पण दुकान घ्या, माल संपतो. माल काय विकतो आपण? प्रॉफिटसाठी. आणि प्रॉफिट किती होईल माहिती नाही, विक्री किती होईल माहीत नाही. इथं सगळंच गॅरंटेड आहे. तुम्हाला पैसे देऊन पैसे वाढतात न भरता. लगेच फोन करा आणि life time money back policy घ्या. ओके. आणि स्टार हेल्थची मेडिक्लेम पण घ्या मित्रांनो. दोन्ही लॉस ॲग्रीमेंट आहेत. तुमच्या जीवनातला लॉस टेकओव्हर केला आहे आणि फक्त प्रॉफिट लिहून दिला आहे. ह्या सध्याच्या कलियुगामध्ये तुम्ही जिंकण्यासाठी परमेश्वराने दिलेले दोन शस्त्र आहेत, LIC of इंडियाची पॉलिसी इन्कम कॉन्ट्रॅक्ट आणि स्टार हेल्थची मेडिक्लेमची पॉलिसी लॉस ॲग्रीमेंट. ह्या शस्त्रामध्ये हारणारच नाही तुम्ही, सतत जिंकणार. असंच हे एक बहुमूल्य शस्त्र आहे, त्याचा वेळीच घ्या, हे कधीही घेता येत नाही. आणि अधिक माहितीसाठी मला फोन करा. Okay, thank you.